मुंबई पोलिसांची थेट दुबईत धडक कारवाई, डी गँगच्या ड्रग्ज मास्टरमाइंडला खेचून आणलं, दाऊदच्या ड्रग्ज रॅकेटला मोठा हादरा. मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्करी करणाऱ्या एका मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश केलाय. हे संपूर्ण रॅकेट थेट दुबईतून चालवलं जात होतं. कुख्यात डी गँगच्या ड्रग्ज नेटवर्कशी जोडलेला आणि मुख्य ड्रग्ज तस्कर सलीम डोळाचा निकटवर्ती असलेला आरोपी मोहम्मद सलीम मोहम्मद सुहेल शेख याला थेट दुबईतून अटक करून भारतात आणण्यात आलंय. या संपूर्ण कारवाईत तब्बल 256 कोटींहून अधिक किमतीचा माल, 126 किलो मेफेड्रोन ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. कसा झाला या मास्टरमाइंडचा पर्दाफाश आणि तपासात या प्रकरणाचे धागेदोरे नेमके कसे आणि कुठवर गेले हे सगळं पुढच्या काही मिनिटात जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुर्ला येथून या प्रकरणाची सुरुवात झाली. फेब्रुवारी 2025 मध्ये क्राईम ब्रांचच्या युनिट 7नं कुर्ला परिसरातून परवीन बानो गुलाम शेख नावाच्या एका महिलेला 641 ग्रॅम मेफाड्रोन आणि 12,20,000 रुपयांच्या रोख रकमेसह अटक केली. परवीनच्या चौकशीत तिला हे ड्रग्ज मीरा रोड येथील साजिद शेख उर्फ डॅब्स याच्याकडून मिळाले. पोलिसांनी मग आपला मोर्चा वळवला साजिदकडे. त्याला मीरा रोड येथून अटक केली गेली आणि त्याच्या घरातून सुमारे 6 कोटी रुपये किमतीचे 3 किलो MD drugs जप्त केले गेले. मुंबई पोलिसांनी आपला पोलिसी खाक्या दाखवतात साजिदनं चौकशीत महत्त्वाची माहिती दिली. हे नेटवर्क थेट दुबईपर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालं आणि पोलिसांना थेट डी गँगच्या ड्रग्ज टोळीशी हे सगळं जोडलं गेलेलं असल्याचं निष्पन्न झालं. प्रकरणाचं गांभीर्य एव्हाना पोलिसांना लक्षात आलं होतं. या सगळ्यात दुबईतून मोहम्मद सलीम सुहेल शेख हा सगळा कारभार सांभाळत होता हे उघड झालं होतं. पण हा ड्रग्जचा पुरवठा नेमका होतोय कसा याची माहिती घेतली असता या सगळ्या तपासात एक धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागली. या टोळीचा मेफेड्रोन पुरवठा हा महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इर्ली गावातून होत होता. सगळी खातरजमा केल्यानंतर सापळा रचून पोलिसांनी 28 मार्च रोजी सांगलीतील या अवैध फॅक्टरीवरती छापा टाकला. कारवाईत तब्बल 122.5 किलो मेफेड्रोन, ज्याची किंमत सुमारे 245 कोटी इतकी आहे. विचार करा, सांगलीतील एका छोट्या गावात तब्बल 245 कोटी रुपयांचा हा अवैध धंदा सुरू होता. कारवाई ड्रग्ज निर्मितीचं साहित्य, एक वाहन जप्त केलं गेलं. फॅक्टरीतून 6 आरोपींना जागीच अटक केली गेली. पोलिसांना संशय होता की या फॅक्टरीत लागणारा कच्चा माल हा दुबईतील एका केमिकल कंपनीतून मागवला जात होता. याची खातरजमा केली गेली आणि या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार मोहम्मद सलीम शेख असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यातही पोलिसांना यश आलं. मग मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं थेट UAE पोलिसांची मदत घेतली आणि त्याला अटक करून भारतात आणण्यात आलं. 22 ऑक्टोबर रोजी मुंबई क्राईम ब्रांचनं त्याला औपचारिकरित्या अटक केली. न्यायालयात हजर केलं गेलं आणि न्यायालयानं त्याला 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत 15 जणांना अटक केली गेली आहे. जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत 256 कोटींहून अधिक असून यात 126 किलो मेफेड्रोन, 4.19 कोटी रोख रक्कम आणि इतर मालमत्तांचा समावेश आहे. दाऊद इब्राहिमच्या ड्रग्ज तस्करीच्या गँगचा म्होरक्या सलीम डोळा याचा निकटवर्तीय मोहम्मद सुहेल शेख आज मुंबई पोलिसांच्या धडक कारवाईमुळे तुरुंगात पोहोचलाय. मुंबई पोलिसांनी केलेली ही कारवाई आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्करीच्या रॅकेटसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाऊद गँगसाठी हा मोठा झटका मानला जातोय.